चावी कुठं असते?
तू चालली का दुबईला?
मला पण जायचंय.
बा कुठे चालले ग? जोरात बोल. आमच्या मामी आलेले आहेत 15 दिवसांनी मुंबईवरून डायरेक्ट दुबईला सोडवायला. सोडवायला एवढी सगळी गँग आहे बघा. फायनली आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे. तुम्ही मागे पाहू शकता एवढे सगळे लोक चाललेले आहेत त्यांच्यासोबतचे. आणि चला आता आम्ही पण जातो घरी. बाय बाय. आम्हाला नाही नेलं.
आता लक्ष म्हणजे आता जाऊ.
हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली. तर आजचा दिवस सुरू झालेला आहे. आत्ताच मी जस्ट माझा आवरून अंघोळ वगैरे करून बाहेर आलेली आहे आणि म्हटलं पटकन आपल्या व्हिडिओचा इंट्रो शूट करून घेऊया. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की इंटरनॅशनल ट्रिपची तयारी सुरू आहे सासूबाईंची. सो आज त्या चाललेल्या आहेत दुबईला. तर फायनल तो दिवस आलेला आहे. 5 दिवसांची त्यांची टूर आहे आणि आज संध्याकाळी 10-1 वाजता त्या 9-10 वाजता निघणार आहेत. सो आम्हीसुद्धा जाऊ त्यांना सोडवायला वगैरे. तर आजच्या दिवसात खूप धावपळ गडबड होणार आहे. आता मला करायचे आहेत मुगाचे डोसे, तर मी पटकन खाली जाते. अजून रूमसुद्धा आवरलेली नाही, तर ते बघेल नंतर. आणि पहिले नाश्ता वगैरे करून मग आवरसावर आणि मग डायरेक्टली मला वाटतं आता मी तुम्हाला संध्याकाळीच भेटेल. आज जास्त काही बोलायला जमणार नाही. ॲक्च्युली सध्या माझी ब्लॉगिंगसुद्धा कमी होती आहे, कारण मागचा पूर्ण आठवडा किंवा मागचे जे 15 दिवस आहेत ते पूर्ण आजारपणात, आजारपण म्हणजे सर्दी खोकला असा आवाजच बदलला होता. त्यामुळे मी काही कॅमेरा हातात घेतलंच नाही आणि ब्लॉगिंग केलीच नाही. बस म्हटलं आज चला आज सुरुवात करूया पुन्हा, कारण मग एकदा ब्रेक पडला की पडला.
काय ग?
लॉक.
त्याची चावी नाही दिली ना पण.
आत्ता सांगणार आहे ते.
चावी कुठं असते?
तू चालली का दुबईला?
मला पण जायचंय.
बा कुठे चालले ग? जोरात बोल. कुठे? तू नाही जात? हा.
कुठे चालली? दुबईला.
<laughs> दुबईला. बाची तयारी झाली का? आमच्या मामी आलेले आहेत 15 दिवसांनी मुंबईवरून डायरेक्ट दुबईला सोडवायला. सोडवायला एवढी सगळी गँग आहे बघा. एवढी सगळी गँग आम्ही चाललोय आता सगळे आमच्या गाडीनी त्यांना सोडवायला. चला तुम्ही पण.
3.5 भरलं तर 12 भरलं.
12-5.
तुझी स्वीटी मारते का? ब्लॉग बनवते.
सो आमच्या सासूबाई आणि या आमच्या शेजारच्या मावशी आहेत, भांबरे मावशी. सो या दोघी जणी आणि मग यांच्यासोबत बरेच 40-50 जणांचा ग्रुप आहे, तो सगळा चाललेला आहे दुबई.
माझी चिमणू मला पप्पी दे. काय काय काय
बाला मला दुबईवरून खाऊ आणा.
दाखव नेमपेट, ए नेमपे वाव, ए दाखव नेमपेट वाव.
मला दुबईवरून खाऊ आण.
अरे वा, पप्पी दे मला, पप्पी दे मला.
एक मिनिट पकड मला आजीच्या पाया पडायचं.
कोणाच्या? हा थांब, मला पण पडायचं. कुठे गेल्या मावशी? थांबा ना.
ए अगं फोन कोणाचा?
कुठे चाललं तुम्ही? कुठे चालले?
मला पण घे ना. असे काय करते? मला पण घे ना.
आई ते पोहोचले ते तिथे.
जरा दुसरा मोबाईल घेतला.
जोर काय झालं का ना?
हा चल चल. सकाळी
ते केलं का
सोपं आहे.
बसा, बाकीचे पोहोचले, बस लागलेली आहे.
पोहोचले ते मामी, ते पण पोहोचला एक दोन मिनिटात.
बस लागली ते अरुण निकाळ्यांचा फोन आला होता, म्हणे आम्ही गाडीत बसलो आलो.
घ्या बसून पटापट, चला चला घ्या बसून पटापट.
चल चल
ए
चल ना, येत का? येत ना.
नाही नाही, मी तयारी पण नाही केली, मी घरातले कपडे
अरे तयारी करीत आता.
अगं हे पोरं आहेत ना घरी.
मग त्याला काय होतं बाबा? जायचंय का तुला पण? चल ग आबोली, दीदी चल.
म्हणून सांगते
चला बसा. हो हो बसा. करू चल बाळा.
हा हा
आहे ना आपली गाडी.
ही ए तू पण थांब दीदीच्या
सर तू बाच्या गाडीत बस का मम्मी बरोबर बसायचंय तुला?
मम्मी बरोबर त्यांचं एकटं थोड्या वेळासाठी आले इथे आहे जागा.
कोण बसायचं? दीदी बस. चल चल का तुम्ही दोघे बस. हा आहे दोघी. ये इकडं. चल आपण त्या गाडीत.
बाय करा, बाय करा.
बाय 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 मामा.
अरे ते
सातू
जायचंय का?
चल.
हॅपी जर्नी, हॅपी जर्नी, सांभाळून जा.
चल चल चला.
चलो.
चला फ्रेंड्स, फायनली गाड्या निघालेल्या आहेत दुबईच्या दिशेने. तर थोड्या अंतरावर त्यांची बस येणार होती 10-15 मिनिटाच्या. सो आम्ही सगळे दीदींची गाडी आणि आमची गाडी घेऊन आम्ही त्यांना सोडवायला गेलो होतो. सगळे आले होते शेजारचे सोडवायला, ऑफकोर्स, कारण इंटरनॅशनल ट्रिप आहे तर थोडंसं वेगळे पण वाटतं. तशा त्या नेहमी जातच राहतात, बट he trip foreign trip आहे. सो सगळेच आले होते आणि आम्हीसुद्धा इथपर्यंत आलेलो आहे. आता बसने ते मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टपर्यंत जाणार आणि त्यानंतर मग त्यांचा पूर्ण प्रवास फ्लाईटने दुबई.
फायनली आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे. तुम्ही मागे पाहू शकता एवढे सगळे लोक चाललेले आहेत त्यांच्यासोबतचे. आणि आता आम्ही त्यांना इथून टाटा बाय बाय करू.
हा ना, दिसतंय ना मला.
दोन का तीन बॅगी मागे ठेवलेले आहे. दोन आणि एक तुमच्याकडे आहे.
बाय बाय पप्पांच्या गाडीत
दोन्ही बघून घ्या, इथून मागं ठेवा.
व्यवस्थित जा, व्यवस्थित या.
हा.
वरती ठेवून दे
काही नाही.
गाडी.
Bye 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 bye.
सांभाळून जा.
हो हो, फोन तिकडे पोहोचल्यावर करा मेसेज वगैरे टाका.
गाडी कुठे लावली?
Bye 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 bye.
Bye कर ना.
Bye bye. काळजी घ्या. Bye.
Phone कर का mummy.
Bye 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 bye. Morya. चला आता आम्ही पण जातो घरी. बाय बाय. आम्हाला नाही नेलं.
आता लक्ष म्हणजे आता जाऊ.
चलो, बाय बाय.